नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farmasset या यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुकवरती स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे सहा डिसेंबर दोन हजार पंचवीस, वार शनिवार. सकाळचे वाजलेत आता नऊ आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचा लाईव्ह लिलाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आज शनिवार आहे, आज आवक परत कमी झाली. तीन लाईनी पिकअपच्या लागल्या आणि तीन लाईनी ट्रॅक्टरच्या लागल्या. असे जवळपास आजची जर आवक धरली तर तीनशे साडेतीनशे ते चारशेच्या आसपासची आवक आहे. तीनशे ते चारशेमध्ये आवक आहे. आज आवकमध्ये घट आहे मित्रांनो. दोन लाईनी उन्हाळ्याच्या आहे त्याच्यामध्ये ट्रॅक्टरमधल्या आणि एक लाईन लालची लागली आहे. इकडं पण तसेच आहे, एक दीड लाईन उन्हाळ्याची आणि एक दीड लाईन लालची, अशी परिस्थिती मित्रांनो. निम्म्याला निम्मीच आवक आहे. आज बाजारभाव परिस्थिती काय जाणून घेऊ, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आजचा शनिवार आहे व आठवड्यात शेवटचा दिवस आहे. बाजारभाव परिस्थिती कशी राहते उन्हाळा आणि लालची ती जाणून घेणार, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, बाजारभाव परिस्थिती आणि शेतकऱ्यांची प्रतिक्रिया घेणार आहे आपण. तर त्याच्यामध्ये जे बा आत्ताचे बाजारभाव, या बाजारभावामध्ये खरंच शेतकऱ्यांना परवडतंय का, तेवढं ॲव्हरेज पण निघतंय का, दरवर्षीच्या तुलनेत ॲव्हरेज कसं आहे आणि बाजारभावाची काय परिस्थिती मित्रांनो ती पण जाणून घेणार आहे. तर या बाजारभाव सुद्धा आता जरी काही काही मालांना चार हजार प्लस भाव भेटत असेल, पण त्या मालांची परिस्थिती कशी आहे आज, ते क्वालिटी कशी, ते क्वालिटी कशी टिकवली शेतकऱ्यांनी ते पण आपण चर्चा करणार आहे. आणि जे मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटीचे माल आहे त्यांचीशी चर्चा करणार आहे मित्रांनो. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा, जाणून घेऊ आजचे बाजारभाव. farmassetला कनेक्ट राहा. धन्यवाद. सतराशे कुठले दादा? कानमंडळीच कांदा मित्रांनो, सतराशे रुपये गेला हा कांदा. क्वालिटी बघू शकता, एक हजार सातशे रुपये. क्वालिटी याची मीडियम साईज मध्येच आहे, कलर क्वालिटी बघू शकता, सतराशे. गोल्टी मित्रांनो, गोल्टी सुपर क्वालिटीमध्ये एक साईज मध्ये गोल्टी आहे, कलर पण चांगला आहे गोल्टीला, क्वालिटी बघू शकता. काय बघू का काही किती झाली? तेराशे का? ठीक आहे, पंधराशे. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटीमध्ये पंधराशे रुपये कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, एक हजार पाचशे रुपये. वडाळी भुई काका, सुपर क्वालिटी कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी साईज कलर बघू शकता कांद्याची, डार्क कलर मध्ये एक साईज कांदा येईल, टॉप क्वालिटी बियाण्यांसाठी. काय भाव झाला काका? चार. ठीक आहे, आसरखेडा चार हजार रुपये बियाण्यांसाठी. किती गेला हो माऊली? छत्तीसशे रुपये. ठीक आहे, छत्तीसशे रुपये हा पण बियाण्यांसाठीच मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता कांद्याची, छत्तीसशे, तीन हजार सहाशे रुपये. हा सर खेडे का दादा? हा पण चार हजार गेला मित्रांनो. सुपर क्वालिटी ड्राय माल आहे, वाळलेला कांदा आहे पूर्ण, क्वालिटी बघू शकता कांद्याची, ड्राय आहे पूर्ण, चार हजार रुपये. आसरखेडे. कोण शेतकरी तुम्ही का? कुठले दादा? आसरखेडे ना? बियाणं कोणतं होतं आपले? किती गेला हो काका? सुपर डार्क कलर मध्ये आपण क्वालिटी बघू शकता कांद्याची, सुपर डार्क लाल कांदा.
पंचवीसशे काहीतरी, पंचवीसशे पंचवीस. ठीक आहे, पंचवीसशे पंचवीस रुपये आसरखेडा. माऊली किती गेलो हा? काय गेला? एकोणचाळीसशे ऐंशी रुपये, तीन हजार नऊशे ऐंशी रुपये. क्वालिटी मित्रांनो, कांद्याची साईज पण चांगली, पंचेचाळीस पन्नास प्लस साईज आहे. तांगडी का दादा? काय भाव झाला दादा? एकोणचाळीसशे रुपये. तांगडीचा कांदा आहे मित्रांनो, तीन हजार नऊशे रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे पूर्णपणे. एकोणचाळीसशे रुपये. काय झालं दादा? चार हजार पूर्ण. आसरखेडे चार हजार, फोर थाउजंड रुपीज, चार हजार रुपये. ठीक आहे जरा चोवीसशे रुपये. आसरखेडे, आसरखेडे मित्रांनो चोवीसशे रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज क्वालिटीमध्ये, मीडियम साईजमध्ये. ठीक, तीन हजार रुपये हा मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा क्वालिटी, कलर क्वालिटी बघू शकता कांद्याची. वाळलेला कांदा आहे आपण, तीन हजार रुपये. ठीक आहे. बियाणं कोणतं होतं माऊली आपलं?
घरगुती.
घरगुतीच. का हो, काय गेला आज? अडतीसशे.
शंकर भांजे.
शंकर भांजे अडतीसशे रुपये. आसरखेडे करा. साईज क्वालिटी बघू शकता मित्रांनो, आसरखेड्याचाच कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. वाळलेला कांदा आहे आपण. किती झाला आज? तीन हजार. ठीक आहे, तीन हजार रुपये. काय बघायला? अडतीसशे एक रुपये. ठीक आहे, अडतीसशे एक रुपये हा आपण, तीन हजार आठशे एक रुपये. कांदा क्वालिटी मित्रांनो मीडियम साईजमध्येच आहे, क्वालिटी चांगली कांद्याची, कलर क्वालिटी अडतीसशे. आसरखेडे ना? चार हजार रुपये. हा पण सुपर क्वालिटी ड्राय माल आहे मित्रांनो, कांदा क्वालिटी बघू शकता, बियाण्यांसाठीच चार हजार. एकोणचाळीसशे रुपये. हा पण आसरखेड्याचाच आहे मित्रांनो, एकोणचाळीसशे रुपये. काल चौवेचाळीस होता, आज एकोणचाळीस गेला, पाचशेचा फरक पडला बुवा आज. ठीक, एकोणचाळीसशे रुपये. लाल कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. लाल कांदा आहे मीडियम साईजमध्ये, वाळलेला कांदा आहे पूर्ण, क्वालिटी बघू शकता मीडियम साईजमध्ये. काय भाव झाला दादा?
सतराशे पंचावन्न.
सतरा पंचावन्न. कुठला आहे आपला कांदा?
खडक जाम.
खडकजामचा कांदा आहे, एक हजार सातशे पंचावन्न रुपये. ठीक, तीस, दोन हजार तीस रुपये झाला मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, एक साईजमध्ये क्वालिटी चांगली, वाळलेला कांदा आहे, दोन हजार तीस रुपये. कुठले दादा?
बोयगाव.
भोयगाव. ठीक आहे, भोयगावचे कांदे. बर बर, तुम्ही शेतकरी, नाव काय?
हा बर ठीक.
रोहित तानाजी
एक हजार पन्नास रुपये मित्रांनो. गोल्टी क्वालिटी क्वालिटी बघू शकता. एक हजार पन्नास रुपये. कलर क्वालिटी चांगली आहे एक साईज मध्ये. कुठले दादा? विटाब. कुठले कांदे? नांदूरचा कांदा आहे मित्रांनो. एकोणावीसशे दोन रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता, एकोणावीसशे रुपये. साईज मीडियम साईज मध्ये. ठीक. नांदूर मानवेश्वर.
नांदूर खुर्द.
बर. पंधराशे तीस रुपये हा ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे मित्रांनो. एक हजार पाचशे तीस रुपये झाला आहे. कांदा क्वालिटी बघू शकता ॲव्हरेज मध्ये पंधराशे तीस रुपये. चारशे तीस रुपये मित्रांनो. ही गोल्टी बघू शकता ॲव्हरेज मध्ये एकदम बारीक पण त्याच्यामध्ये कलर अपडाऊन आहे गोल्टीचा. चारशे तीस रुपये. कुठले काका? बर. एक हजार सव्वीस रुपये गोल्टीचे मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता, एक हजार सव्वीस रुपये गोल्टीचे. क्वालिटी बघू शकता गोल्टीची. कुठली दादा गोल्टी? ढवळीवीर, तालुका साक्री.
साखरी.
बर. हा बर बर. साडे चौदाशे रुपये मित्रांनो. मीडियम साईज मध्येच कांदा आहे. ॲव्हरेज क्वालिटी कांद्याची क्वालिटी बघू शकता. साडे चौदाशे रुपये. एक हजार चारशे एक्कावन्न रुपये. कुठले दादा कांदे?
निजामपूर.
निजामपूर. बर. पंधराशे पंधरा रुपये. एक हजार पाचशे पंधरा. कांदा क्वालिटी मीडियम साईज मध्येच आहे. कलर चांगला आहे कांद्याला. एक हजार पाचशे पंधरा. सातशे रुपये गोल्टी गेली. मिक्स गोल्टी मित्रांनो, अशा प्रकारची गोल्टी याच्यामध्ये. ठीक आहे. कुठले दादा? निजामपूर. तेराशे पंचवीस रुपये. वाळलेली पूर्ण वाळलेली. तेराशे पंचवीस रुपये. कुठली दादा गोल्टी?
सुकापूर.
सुकापूर. सुकापूरला लाल कांदा होतो. बर. मित्रांनो पिकअप मधील कांदा लिलावे. उन्हाळ्याचा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. दुसऱ्या लाईनतले पहिला नगे. क्वालिटी बघू शकता ॲव्हरेज क्वालिटी मध्ये. काय वजनले दादा? नऊशे पंचवीस रुपये. पिंपरीचा माल मित्रांनो. ॲव्हरेज क्वालिटी नऊशे पंचवीस रुपये. ठीक आहे. किती गेले काका?
तेराशे एक.
तेराशे एक रुपये गेला मित्रांनो. साईज चांगली कांद्याला. क्वालिटी बघू शकता. एक साईज मध्ये कांदा आहे. साईज सगळे पन्नास पंचावन्न प्लस आहे. कुठले कांदे?
नागडे.
नागडे. बर. तालुका कोणता आपला?
येवला.
येवला. काय भाव गेले दादा?
चौदा बावन्न.
चौदाशे बावन्न रुपये. उन्हाळ्याचाच आहे मित्रांनो. एक हजार चारशे बावन्न रुपये. कांदा क्वालिटी चांगली आहे. डबल पत्तीमध्ये साईज पन्नास पंचावन्न प्लस. कोणतं गाव?
खानगाव थडी.
काय भाव गेला दादा आपला?
तेरा बावन्न.
साडे तेराशे. ॲव्हरेज क्वालिटी मध्येच आहे. मीडियम साईज मध्ये साडे तेराशे रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता कांद्याची, साडे तेराशे. खानगाव ना?
खानगाव थडी.
माऊली किती गेलो? काय भाव गेला? किती गेला?
सतराशे चौदा.
सतराशे चौदा रुपये. कुठला कांदा आपला?
धनाळेपाडा.
तालुका सटाणा. ठीक आहे. सतराशे चौदा ना? ओके. एक हजार सातशे चौदा. क्वालिटी मित्रांनो सुपर क्वालिटी मध्ये. कुठला दादा? धनाळे पाडा. किती गेले दादा?
चौदाशे साडे चौदाशे.
साडे चौदाशे रुपये. एक हजार चारशे पन्नास रुपये. उन्हाळ्याचे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता. साईज चांगली कांद्याला. एक हजार चारशे पन्नास रुपये. कुठले दादा कांदे?
धनाळेपाडा.
ठीक आहे. बियाणं कोणतं होतं आपले? नाही सांगता ना. ठीक आहे. काय भाव गेले काका?
तेराशे तीस रुपये, एक हजार तीनशे तीस रुपये उन्हाळ्याचे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, पंचेचाळीस पन्नास प्लस साईज आहे कांद्याची. कुठले दादा कांदे?
मुळाना.
ठीक. किती गेले भाऊ? आठशे पंधरा. ॲव्हरेज क्वालिटीमध्ये मित्रांनो, साईज आहे कांद्याला पण ॲव्हरेज आहे माल. आठशे चौदा रुपये. कुठले दादा कांदे? साखर. किती गेले?
पाचशे रुपये.
पाचशे रुपये. कुठले दादा?
खुडाने.
कुठे नाही. बरं, किती गेले आपले?
तेराशे.
तेराशे रुपये. हा मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज क्वालिटी तेराशे रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता, एक हजार तीनशे. ठीक आहे, तेराशे काय वरती काही?
नाही, तेराशे.
बरं, राऊंड फिगर. कुठले कांदे?
खुडाने.
आठशे नव्वद रुपये ॲव्हरेज क्वालिटी मित्रांनो. कांदे साईज कलर क्वालिटी बघू शकता, आठशे नव्वद रुपये ॲव्हरेज मध्ये. किती गेले?
अठरा एकवीस.
अठराशे एकवीस रुपये, एक हजार आठशे एकवीस. सुपर क्वालिटी मित्रांनो, साईज आहे कांद्याला, कलर पण डबल पत्तीमध्ये गुलाबी कलर कांदा आहे. कुठला दादा कांदा? हा कांदळाचा कांदा आहे. बरं ठीक आहे. बियाणं कोणतं होतं आपले? ओके. अकरा सत्तर ॲव्हरेज क्वालिटीचे, अकराशे सत्तर रुपये गेला कांदा उन्हाळ्याचा. कुठला आहे दादा कांदा?
केरवाडीचं.
खेरवाडी, अकराशे सत्तर. मग काय बघले दादा? रिजेक्शन आहे का? खाद काय बघले? बर, सहाशे एक रुपये खाते. मग आले तेराशे, पूर्ण तेराशे. कुठला कांदा आहे?
ब्राह्मण गाव कोणा.
ब्राह्मण गावचा कांदा आहे मित्रांनो, तेराशे रुपये. मीडियम साईज मध्ये क्वालिटी चांगली कांद्याची, एक हजार तीनशे रुपये. किती गेले हो दादा? एकोणावीसशे रुपये. कुठला कांदा हा? सुकापूरचा कांदा आहे मित्रांनो, गावठीमध्ये क्वालिटी चांगली कांद्याची, एकोणावीसशे रुपये, एक हजार नऊशे. सुपर क्वालिटी आहे, डबल पत्तीमध्ये कांदा आहे. बियाणं बघू शकता का? बियाणं कोणतं आपले? स्वरा समृद्धी. बर, एकोणावीसशे.
कांदा काय आज भरपूर आहे. आता चाळ पडली.
आताच फोडली.
हा.
कस काय कांदा परिस्थिती?
काय नाही, बोनिंग नाही खराब.
हा ना, टिकलं टिकावलं. मग साठवेल कधी होता?
तरी सहा महिने झाले.
सहा महिने झाले. बर, आठशे तीस रुपये गोल्टा क्वालिटी ॲव्हरेज मध्ये आठशे तीस. कुठले? तेराशे साठ रुपये ॲव्हरेज मध्येच मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, एक हजार तीनशे साठ रुपये, तेराशे साठ. कुठला कांदा दादा? माळ साखर. बियाणं कोणतं होतं आपले? घरगुती. किती गेले माऊली?
चौदाशे.
चौदाशे रुपये. चौदा एक्कावन्न. कुठला कांदा आहे? नांदूर मधमेश्वर, चौदाशे एक्कावन्न रुपये, एक हजार चारशे एक्कावन्न. साईज चांगली कांद्याला, डबल पत्तीमध्ये. काय गेलं?
तीनशे बावन्न.
तीनशे बावन्न रुपये. रिजेक्शन आहे खाट, साडेतीनशे रुपये. ठीक. सहाशे रुपये. कुठले?
मातेरवाडी.
मातेरवाडी, सहाशे रुपये. या टाईपमध्ये कांदा आहे, ॲव्हरेज क्वालिटी आहे, सहाशे.
तेराशे एक्क्याऐंशी रुपये साईज मित्रांनो कांद्याला. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज मध्येच आहे. तेराशे एक्क्याऐंशी रुपये. कुठले आहे दादा कांदे?
लाखलवा.
लाखलगाव. बरं, आता अकराशे रुपये गोल्टा आहे, अकराशे रुपये.
अकराशे. बोल ना.
एक साईज मध्ये गोल्टा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, अकराशे. कुठले भाऊ?
फोडून टाक तू कोण कानळात.
काय भाव गेले दादा?
सतराशे नव्वद रुपये.
सतरा नव्वद. सुपर क्वालिटी गोळा माल आहे मित्रांनो, साईज आहे कांद्याला, कलर क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये. कुठले दादा कांदे?
खेड्याचा माल आहे.
बियाणं कोणते आपले?
घरगुती.
घरगुतीच. ठीक. सतराशे. कुठले दादा? पंचकेश्वरचा कांदा आहे मित्रांनो, सतराशे रुपये. मीडियम साईज मध्ये डबल पत्ती कांदा आहे. बियाणे सांगतील आपलं? प्रसाद. ठीक. तेराशे रुपये, एक हजार तीनशे रुपये. साईज चांगली मित्रांनो कांद्याला, क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज मध्ये तेराशे रुपये. कुठला आहे दादा कांदा?
तेरा नव्वद.
तेराशे नव्वद रुपये. गुलाबी कलर मध्ये, साईज पंचेचाळीस पन्नास प्लस. कुठले कांदे?
दरसवाडी.